प्रभाग क्रमांक तेवीसचा जो प्रचार आहे तो शिवसेनेच्या पॅनलने एक जोरदार ताकद इथून लावलेली आहे आणि निवडणुकीच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये, प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये जे वातावरण आहे प्रभाग क्रमांक तेवीस मधलं, तर ते कशा पद्धतीचं आहे?
जय महाराष्ट्र. मी PRAKASH RATHOD, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक तेवीस. मागील आठ दिवसापासून सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी शेकडो उमेदवार आपले प्रचार प्रसार चालू केले आहेत, परंतु प्रभाग क्रमांक तेवीस एक आगळा वेगळा असा प्रचार आहे. आम्ही प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये चारही उमेदवार आम्ही एक टॅगलाईन दिले की अबकी बार एज्युकेटेड उमेदवार, म्हणजे शिकले सावरलेले उमेदवार, अशा मी टॅगलाईन दिलेली आहे. आणि त्यामध्ये मी PRAKASH RATHOD महापालिकेमध्ये एकवीस वर्षे काम केलं असल्यामुळे लोकांचा माझ्याकडे बघायचा दृष्टिकोन खूप छान आहे. लोकांना वाटते की खरंच आम्हाला आता बदल हवा आहे, आम्हाला एक चांगलं व्यक्तिमत्व प्रभागासाठी हवं आहे, जे तन मन धनाने काम करेल, ज्याला प्रशासकीय नॉलेज असेल. त्याचबरोबर आमचे मदनजी पोलके सर आहेत, ते पण शिक्षक आहेत, ते पण मागील पंचवीस वर्षापासून आपल्या प्रभागात काम करतायत. त्यांची पण खूप चांगली तळमळ आहे. त्यांना तर लोक त्यांचे एवढे मित्र आहेत की प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये कुठेही तुम्ही गेलात तर मदन पोलके नाव घेतलं तर लोक त्यांना खरंच आपुलकीने तुम्ही शंभर टक्के निवडून येणार असं त्यांना आश्वस्त करतात. त्याबरोबर लताताई गायकवाड आहेत, त्या देखील एक शिक्षिका आहेत, त्यांचं पण चांगलं होल्ड आहे. ते त्यांच्या उमेश अण्णा गायकवाड यांची ती बहीण असल्यामुळे त्यांना थोडंसं राजकीय वारसा आहे, त्यामुळे लोक त्यांच्याकडे बघायचे एक दृष्टिकोन चांगला आहे. ते म्हणतात शिक्षक असल्यामुळे चांगलं काहीतरी काम करेल. आणि मग आमचे चौथे उमेदवार आहेत कृष्णाताई बिराजदार, त्या पण ग्रॅज्युएट आहेत, त्यांचं पण चांगला झंझावात दौरा चालू आहे. एकंदरीत ह्या प्रभागामध्ये सध्याला एक कुठेतरी एक मूड आहे लोकांचा, एक नागरिकांचा, की परिवर्तन ही काळाची गरज आहे. यावेळेला आम्ही योग्य उमेदवार निवडणार. आता मी आणि मदन पोलके सर जेव्हा आम्ही जातो मतदाराकडे तर मी अपील करतो की तुम्ही आम्हाला मतदान करू नका, आम्ही मतदान मागतही नाही, पण तुम्हाला जर वाटलं की आम्ही योग्य उमेदवार आहोत, आम्ही योग्य उमेदवार का आहोत, पण आम्ही ती पात्रता पूर्ण करतो का, आम्ही एज्युकेटेड आहोत का, आम्हाला महापालिकेचा अनुभव आहे का, ह्या सर्व गोष्टी जर का तुम्हाला वाटत असेल की खरंच हा योग्य उमेदवार आहे तरच आम्हाला मतदान करा. अन्यथा तुम्हाला जर वाटलं दुसरा उमेदवार खूप चांगला आहे, हुशार आहे, एज्युकेटेड आहे, त्यांना महापालिकेचं चांगलं नॉलेज आहे, असं जर तुम्हाला तुम्ही त्यांना मतदान करा असं अपील करतो, तेव्हा लोक इमोशनल आमच्याकडे भावनिक रिॲक्ट करतात, नाही नाही सर, आम्हाला योग्य उमेदवार हवंय. त्यामुळे प्रभाग क्रमांक तेवीस हा एक मूड झालेला आहे की अबकी बार सुशिक्षित उमेदवार म्हणून लोक आमच्याकडे बघितलं जात आहे.
महत्वाचं म्हणजे मतदारांपर्यंत आता मतदानाचा दिवस आहे पंधरा तारखेचा, तर त्यांच्यापर्यंत स्लिपा पोहोचवणं हे राजकीय पक्षाचं देखील एक काम असतं आणि तेही करत असतात. याचबरोबर प्रशासनाकडनं देखील एक ती त्या पद्धतीची कारवाई होणं आवश्यक असतं. हा अनुभव आताचा सध्याचा तुमचा कसा?
आज तारीख तेरा तारीख आहे, मतदानाला दोन दिवस बाकी उरलेले आहेत.
आम्ही आमच्या परीने आमची टीम लावून आम्ही वोटर स्लिप वाटतोय, पण शेवटी आम्ही एवढं एंड पण पोचू शकत नाही, कारण प्रभाग क्रमांक तेवीस एवढा मोठा कार्यक्षेत्र आहे की आमचा आज रोजी देखील पंच्याहत्तर टक्केच आमचे लोकांपर्यंत पोहोचलोय, अजून पंचवीस टक्के बाकी आहे. आम्ही जर का दहा दिवसात पोहोचू शकत नाही तर वोटर स्लिप कशा पोहोचतील? त्यामुळे प्रशासनाला आवाहन केलेलं आहे. मी स्वतः कमिशनर साहेबांना मेसेज पाठवले की सर, प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये अजून सुद्धा महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वोटर स्लिप वाटली गेली नाही. अनेक लोक नाराज आहेत. लोक स्वतः म्हणतात नागरिक की आम्हाला वोटर स्लिप द्या. आम्ही ॲपच्या माध्यमातून, एस एम एसच्या माध्यमातून आम्ही पाठवत आहोत, पण आमच्याकडे लिमिटेशन आहे. त्यामुळे प्रशासनाने जास्तीत जास्त नागरिकापर्यंत सगळ्या वोटर स्लिप पाठवावे, जेणेकरून नागरिकांचा जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावता येईल आणि त्यांचे मतदान केंद्र कुठे आहे यांना कळेल. त्यामुळे मतदानाचं टक्केवारी वाढेल. तर मला वाटतं प्रशासन याच्यामध्ये तात्काळ कारवाई करून मतदारापर्यंत ही वोटर स्लिप पाठवायची विनंती करतो मी.